कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्षांची बावीस ऑगस्टला मुदत संपणार. नगराध्यक्ष कोण होणार याची चर्चा. नगराध्यक्ष आरक्षण सोडत झाल्यानंतर नगराध्यक्ष ठरणार. नगराध्यक्ष कोण होणार, राजकीय व्यूहरचना सुरू. नगराध्यक्ष बदलाबाबत के के मराठी न्यूजचा विशेष रिपोर्ट. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या विद्यमान नगराध्यक्षा सौ सिंधुताई शिवाजी गावडे यांची मुदत बावीस ऑगस्ट रोजी कायदेशीरदृष्ट्या संपणार आहे. त्यापूर्वीच नगराध्यक्ष निवडीचा कार्यक्रम लागण्याची शक्यता आहे. नगराध्यक्ष पदासाठी आरक्षण सोडत मंत्रालयात होणार असून याबाबत अद्याप शासन आदेश प्राप्त झालेला नाही. लवकरच नगराध्यक्ष निवडीसाठी आरक्षण सोडत मंत्रालयात काढली जाईल अशी चर्चा आहे. नगराध्यक्ष पदासाठी कोणते आरक्षण पडते यावर नगराध्यक्ष कोण होणार हे ठरणार आहे. कवठेमहांकाळ नगरपंचायतीची निवडणूक साधारणपणे अडीच वर्षापूर्वी अत्यंत अटीतटीची झाली होती. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते रोहित आराराबा पाटील यांचा करिश्मा या निवडणुकीत दिसून आलेला होता. सतरा नगरसेवकांपैकी दहा नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जनतेने निवडून दिले होते. युवा नेते रोहितदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली बहुमताने नगरपंचायतीवर सत्ता स्थापन झाली होती. यावेळी नाट्यमय घडामोडीनंतर नगराध्यक्षा म्हणून सौ अश्विनी महेश पाटील यांची निवड करण्यात आली होती. त्यानंतर अश्विनी पाटील यांनी आपला कार्यकाल संपल्याने युवा नेते रोहित पाटील, ज्येष्ठ नेते सुरेश पाटील यांच्या आदेशाने जिल्हाधिकारी यांच्याकडे राजीनामा सुपूर्द केलेला होता. त्यानंतर अनेक नाट्यमय घडामोडी घडल्यानंतर संघर्षाच्या वातावरणात नगराध्यक्ष पदाची निवडणूक पार पडली होती. यावेळी माजी खासदार संजय काका पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे चार नगरसेवक फोडले होते. नगरसेविका अनिता प्रशांत खाडे, नगरसेविका नलिनी भोसले, नगरसेवक ज्ञानेश्वर भेंडे यांनी त्यावेळी माजी खासदार संजय काका पाटील यांच्या नगराध्यक्षांना उघडपणे मतदान केले होते. यावेळी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष म्हणून सौ सिंधुताई शिवाजी गावडे यांना संधी दिली होती. नगराध्यक्ष निवडीवेळी मोठा पोला पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बाजूने आठ नगरसेवक तर माजी खासदार संजय काका पाटील यांच्या बाजूच्या गटाकडून आठ नगरसेवक होते. याप्रसंगी सौ जयश्री सोमनाथ लाठवडे या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी झाल्या नव्हत्या. त्यामुळे एकूण सोळा नगरसेवकांचे मतदान नगराध्यक्ष पदासाठी झाले होते. यावेळी चिठ्ठी टाकून नगराध्यक्ष निवड करण्यात आली होती. यावेळी सौ सिंधुताई गावडे यांना नगराध्यक्ष पदाची लॉटरी लागली होती. येणारा नगराध्यक्ष आपल्याच पक्षाचा करायचा या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट यांनी अंतर्गत जोरदार तयारी केलेली आहे. त्याचबरोबर माजी खासदार संजय काका पाटील यांच्या गटाची देखील भूमिका काय असणार हे भविष्यात स्पष्टपणे दिसून येईल. त्यासोबत माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांचा निर्णय देखील नगराध्यक्ष निवडीत महत्त्वाचा ठरणार आहे. महांकाली साखर कारखान्याच्या विद्यमान चेअरमन अनिता सगरे, युवा नेते शंतनुभैया सगरे यांची भूमिका देखील राजकीय कलाटणी देणारी ठरणार आहे. नव्याने नगरसेविका झालेल्या अनुराधा सगरे यांचा नगराध्यक्ष निवडीवेळी कोणाला कौल असणार हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. सौ सिंधुताई गावडे यांनी नगराध्यक्ष पदाचा कालावधी उत्कृष्टरित्या पूर्ण करीत आहेत. त्यांचा कालावधी बावीस ऑगस्ट रोजी संपत आहे. त्यासाठी प्रशासनाने तयारी केली असून परंतु अद्याप याबाबत मंत्रालयातून कोणताही आदेश प्राप्त झालेला नाही. नगराध्यक्ष निवडीसाठी प्रथम आरक्षण सोडत मंत्रालयात काढली जाते. याबाबत मात्र अद्याप मंत्रालयातून कोणताही संदेश प्राप्त झाला नसल्याने नगराध्यक्ष बदलाची फक्त चर्चा सुरू आहे. के के मराठी न्यूजच्या वतीने नगराध्यक्ष बदलाबाबत केलेला हा स्पेशल रिपोर्ट. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.